Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पर्यावरण वाचवण्यासाठी समर्पित भावनेने झटूया. परमेश्वर व्यवहारे. गो ग्रीन फाउंडेशनचा पुढाकार, वृक्षारोपण व वृक्ष दिंडी. आपण ज्या ग्रहावर राहतो तो पृथ्वी नावाचा ग्रह आज संकटात आहे, कारण आज पर्यावरण संपूर्ण ढासळलेले आहे. तापमानात भरमसाठ वाढ होत आहे. वृक्षतोडीमुळे ढगफुटी, महापूर, विजा पडणे, दरड कोसळणे, चक्रीवादळे येणे अशी अनेक संकटे येत आहेत. अनेक कारखाने, बेसुमार वाढलेली वाहने यामुळे हवा प्रदूषित होत आहे. प्लास्टिकच्या अनावश्यक वापरामुळे जीवसृष्टी धोक्यात आली आहे. तेव्हा आपण सर्वांनी यापुढे जागृत राहून पर्यावरणासाठी श्रद्धेने आणि समर्पित भावनेने झटूया, असे उद्गार गो ग्रीनचे सदस्य परमेश्वर व्यवहारे यांनी काढले. ते यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर विद्यालयात आयोजित केलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाला अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक विजय भट तर प्रमुख अतिथी म्हणून गो ग्रीन फाउंडेशनचे संजूभाऊ रुईवाले, डॉक्टर पद्माकर मिसाळ, डॉक्टर पद्माकर मिसाळ, परमेश्वर व्यवहार, आशुतोष जोहरापूरकर, गिरीशभाऊ मिश्रीकोटकर, पोलीस पाटील सुनील ठाकरे, सरपंच प्रतिनिधी परमेश्वर आमले यांची उपस्थिती होती. प्रथमतः संपूर्ण गावातून वृक्षदिंडी काढून त्यामध्ये विविध नारे देऊन वृक्षारोपणबाबत जनजागृती करण्यात आली. सर्व उपस्थित मान्यवरांचे वृक्ष देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर आयोजित कार्यक्रमांमध्ये फाउंडेशनचे सदस्य परमेश्वर व्यवहारे यांनी झाडाचे मानवी जीवनातील महत्त्व व भविष्यातील संकट याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. अध्यक्ष भाषणात मुख्याध्यापक विजय भट यांनी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन याबाबत सविस्तर मार्गदर्शन करून गो ग्रीन फाउंडेशनचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्र संचालन राजेश शेंडेकर तर गोपाल काकड यांनी आभार मानले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच फाउंडेशनच्या सचिन ताथोड, प्रवीण जोशी, गिरीश जिचकार, महेंद्र धनस्कर, गजानन गुल्हाने उपस्थित होते, असे वृत्त विजय खंडार यांनी प्राप्त माहितीनुसार कळविले. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.
मुसळधार पूर येतो, मुसळधार पाऊस येतो, महापूर येतो, विजा पडतात, दरडी कोसळतात आणि यामुळे अनेक आपत्ती निर्माण होते आणि बरेचसे लोक याच्यामध्ये मृत्युमुखी पडतात. मी दोनच गोष्टी तुम्हाला सांगेल की 2013मध्ये केदारनाथ या ठिकाणी अतिशय महाभयंकर प्रलय झाला होता. ढगफुटी झाली होती, मुसळधार पाऊस आला होता, पूर आला होता आणि अशा परिस्थितीमध्ये ते जे काही यात्रेकरू असेल आणि हे सर्व पर्वत लाईन आहे आणि खाली जी मंदाकिनी नदी आहे, वरचे जे दगड धोंडे वगैरे जे असतील ते जोराच्या पावसामुळे ते नदीमध्ये वाहून आले. पाणी अधिक जमीन, दगड, माती याच्यामुळे त्या नदीची जी उंची आहे ती वाढली आणि वाढल्यामुळे पाणी चौफेर पसरलं. आणि हे दगड हे वाहत का आले, तर त्या ठिकाणी लोकांनी वेगवेगळे हॉटेल्स बांधले, घरे बांधले आणि म्हणून पर्वतावरची जी जमीन आहे ती अशी पोकळ झालेली आहे. आणि